गुड मॉर्निंग, नमस्कार. तर ही आहे गावाकडची सकाळ. तर लागलीच 8 वाजता आम्ही निघालो होतो वापस येण्यासाठी. कडाक्याची थंडी सुटली होती. आल्या आल्या एकदा गरम मस्त असा कडक चहा घेतला. त्यानंतर सानूला दिले औषध प्यायला, कारण तिला झाली होती खूपच अशी सर्दी. त्यानंतर तिचा असा खेळ चालू होता. कॅमेऱ्यासमोर येऊन सांगत होती की मी औषध पिले. तर लगेच स्वयंपाकाला लागले, स्वयंपाक करून घेतला. तेवढ्यात आले पार्सल. पार्सल आणायला गेले तर चपातीचे झाले इकडं पापड. पार्सल आणून नंतर परत राहिलेला स्वयंपाक करून घेतला. तर पार्सलमध्ये काय आहे हे पाहण्यासाठी सानू खूपच एक्सायटेड होते. असं वाटत होते तिला की माझ्यासाठीच काहीतरी आले आहे. ती म्हणत होती गंमत आहे. तर नंतर पार्सल ओपन करून घेतले. तर हे आहे सेल्फी स्टँड विथ ट्रायपॉड. तर जे बिगिनर्स आहे त्यांच्यासाठी ओके आहे. नंतर सानूचं झाले टेलरिंग काम चालू. त्याचे दिवसेंदिवस एक एक काम चालूच असतात. पुन्हा नंतर हे रात्री 11 वाजता तिचा धिंगाणा चालू होता, अभ्यास करत होती. तर.